विद्यार्थिनी. माझ्या कथेचा विषय आहे ऐतिहासिक कथा. रायगडाच्या पायथ्याशी असणाऱ्या गावातून लोक रायगडावर वस्तू विकण्यासाठी येत असत. त्याचप्रमाणे हिरा नावाची एक गवळण ही आपल्या गाईचे दूध गडावरती विकण्यासाठी येत असत. तिचा नित्यक्रम असा होता की सकाळी रायगडावर दूध विकण्यासाठी येणे व रायगडाचे दरवाजे बंद होण्याच्या आत घरी परतणे. महाराजांच्या आज्ञेनुसार गडाचे सकाळी दरवाजे उघडायचे व संध्याकाळ व्हायच्या आत गडाचे दरवाजे बंद व्हायचे. हिरकणीला एक लहान मुलगा झाला. तिचा उदरनिर्वाह दूध विकणे यावर अवलंबून असल्याने तिला नाईलाजाने आपल्या लहान मुलाला घरी पाळण्यात झोपवून दूध विकण्यासाठी यावे लागायचे. ती नित्यक्रमाप्रमाणे रोज दूध विकण्यासाठी यायची व लहान मुलाच्या ओढीने घरी लवकर परतायची. एके दिवशी कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी तिचे दूध काही लवकर विकले गेले नाही. संध्याकाळ झाली, गडाचे दरवाजे बंद झाले. तिला कळालेच नाही की संध्याकाळ केव्हा झाली. पण जेव्हा तिला कळाले की संध्याकाळ झाले व आपले लहान मूल घरी एकटे पाळण्यात झोपले आहे, तेव्हा ती कासावीस झाली. तिच्या चेहऱ्यापुढे फक्त तिच्या लहान मुलाचा चेहरा येत होता. ती धावत पहारेकऱ्यांकडे गेली व त्यांना विनंती केली की गडाचे दरवाजे उघडा. परंतु पहारेकरी महाराजांच्या आज्ञेचे पालन करणारे होते. त्यांनी गडाचे दरवाजे उघडले नाही. तिला खूप काळजी वाटू लागली. तिचे लहान बाळ पाळण्यात एकटे झोपलेले. तिने निर्णय घेतला की आपण आता रायगडाच्या कड्यावरून खाली उतरायचे. रायगडाच्या खाली जंगल असल्याने ते उतरणे शक्य नव्हते. परंतु तिला तिच्या बाळाची काळजी वाटत असल्याने तिने तो निर्णय घेतला. जर पाय घसरला किंवा हात सुटला तर मृत्यू होणे हे निश्चित होते. ती रात्रीच्या वेळी रायगडाची कडा उतरत होती. सकाळच्या प्रकाशात हे रायगडाची कडा उतरणे शक्य नव्हते, तर ती तर रात्रीच्या वेळेस रायगडाची कडा उतरत होती. तिच्या हातापायाला जखमा झाल्या, परंतु लहान बाळाच्या ओढीने तिला त्या जखमा जाणवल्या नाहीत. कशीबशी ती रायगडाचा कडा उतरली व घरी गेली. तिच्या बाळाला जवळ घेतले. दुसऱ्या दिवशी रायगडावर ही बातमी पसरली की हिरकणी रायगडाची कडा उतरून खाली गेली.
दिसत नाहीस तू.
महाराजांपर्यंत सुद्धा ही बातमी पोहोचली. महाराजांना तिच्या धाडसाचे कौतुक वाटले, परंतु रायगडाविषयी काळजी वाटली.
अरे दिसत नाहीस तिथे.
महाराजांनी तिला सन्मानाने दरबारात हजर केले.
उभा कशाला?
तिच्या धाडसाचे व तिचे कौतुक केले.
अरे दिसत नाही म्हणले.
हिरकणी ज्या कड्यावरून खाली उतरलेली त्या कड्याला आता महाराजांनी हिरकणी बुरुज असे नाव देण्यात आले. धन्यवाद.